श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, 29 मार्च म्हणजे शनिवारी या दिवशी आलेली आहे अमावस्या आणि जेव्हा अमावस्या तिथी ही शनिवारी येते त्यावेळी त्या अमावस्येला शनी अमावस्या असं देखील म्हटलं जातं. तर यंदा 2025 मधली ही पहिली शनी अमावस्या आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या तिथीला विशेष असं अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं, कारण की ही तिथी पितरांना समर्पित मानली जाते. त्याचबरोबर या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू देवांची देखील पूजा, सेवा, आराधना केली जाते. अमावस्या तिथी ही कृष्ण पक्षातील शेवटचा दिवस असून या दिवशी चंद्र हा आकाशामध्ये दिसत नाही. सूर्यग्रहण अमावस्या तिथीला होत असून हा शनिवारी येणाऱ्या अमावस्या शनी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. स्कंद पद्य आणि इतर अनेक पुराणानुसार चैत्र महिन्यात येणाऱ्या शनी अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान, दान, पिंडदान आणि तर्पण केल्याने व्यक्तीची सर्व पापे नष्ट होऊन जातात. शनी दोष आणि साडेसातीची अशुभ प्रभाव देखील कमी करण्यासाठी शनी अमावस्येला खूप महत्त्व असल्याचे सांगितलं जातं. शनिदेव आणि महादेव देवाधिदेव महादेवांची पूजा करून शनी अमावस्येच्या दिवशी दान केल्याने यज्ञाच्या बरोबरीचं पुण्य आपल्याला प्राप्त होत असतं. तर त्याचबरोबर या तिथीला तर्पण आणि श्राद्ध केल्याने पिंड देखील प्रसन्न, श्राद्ध केल्याने पितर देखील प्रसन्न होतात आणि पितृदोषापासूनही मुक्ती मिळते. या अमावस्येच्या दिवशी पितृ हे मृत्यूलोकांतून पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणूनच या दिवशी पितरांसाठी काही अतिशय प्रभावी उपाय देखील केले जात असतात. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे आणि शनिवारी या शनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरी देखील चालेल, परंतु घराबाहेर कावळ्याला आपल्याला ही एक वस्तू जी आहे तर ती फक्त ठेवायची आहे. एक वस्तू शत्रू तुमच्या समोर लोटांगण घालेल आणि तुमचा 3 पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा नष्ट होऊन घराची, मुलाची, पतीची अगदी भरभरून प्रगती हो तर प्रसन्न होतील आणि तुम्हाला सुखी संसाराचे आशीर्वाद देतील. तर अशी कोणती वस्तू आपल्याला अमावस्येच्या दिवशी घराबाहेर कावळ्याला खाण्यासाठी ठेवायची आहे आणि कोणत्या वेळेमध्ये ठेवायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला शनिवारी करायचा आहे. या दिवशी अमावस्या आहे तर तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा कधी तुम्हाला वेळ भेटेल त्या वेळेमध्ये शक्य होईल त्यावेळी हा उपाय तुम्ही करायचा आहे. शनिवारी शनी अमावस्या ही पितृदोष दूर करण्यासाठी खूप महत्त्वाची मानली जात असते. जर तुम्हाला पितृदोष लागलेला असेल, तुमच्या घराला पितृदोष लागलेला असेल तर आपल्याला अनेक समस्यांचा सामना करावा लागत असतो. जसं की आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही, पैसा आला तरी तो कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातून निघून जातो, म्हणजे या ना त्या कारणाने खर्च होत असतो. कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही. कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही, कोणतीही गोष्ट आपल्या मनासारखी होत नाही. त्याचबरोबर घरामध्ये सकाळ संध्याकाळ भांडण, तंटे, वादविवाद, कलह, मतभेद ही होत असतात आणि आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जातो. मुलं हट्टीपणा करतात, मुलं वाईट व्यसनाधीन झालेले आहे किंवा लागत आहे. आता मुलांचे विवाह योग हे देखील जुळून येत नाही. शिकलेली मुलं असतात परंतु त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही, मुलांची प्रगती ही खुंटत चालते. तर त्याचबरोबर घरामध्ये विपरीत घटना देखील घडत असतात. एकामागून एक घरातील सदस्य हे वारंवार आजारी पडत असतात. त्याचबरोबर प्रगतीमध्ये सतत अडथळे येतात. अचानक आजारपण, संकट, संपत्तीची कमतरता ही देखील जाणवत असते आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये सुद्धा अशाच अडचणी असेल तर यातून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला शनी अमावस्येला हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर कितीही प्रखर 3 पिढ्यांचा प्रखर पितृदोष तुम्हाला लागलेला असेल तर तो नक्कीच दूर होईल. तुमचे पितर हे तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुम्हाला सुखी संसाराचे नक्कीच आशीर्वाद देतील. आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये देखील सुद्धा सांगितलं जातं की तुम्ही एक वेळा देवांची सेवा नाही केली तरी पण चालेल, परंतु आपल्या पितरांची सेवा तुम्ही आवर्जून करा. जर तुम्ही तुमच्या पितरांची सेवा केली नाही आणि फक्त देवी देवतांची सेवा केली तर देवी देवता हे देखील तुमच्यावरती प्रसन्न होत नाही. त्या सेवेचा तुम्हाला कुठलाही फळ जे आहे तर ते मिळत नाही आणि म्हणूनच सर्वप्रथम पितरांची सेवा करावी आणि यानंतर देवी देवतांची सेवा करावी. तर बघा, आता हा उपाय शनी अमावस्येच्या दिवशी करण्यापूर्वी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, थोडेसे काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. कारण या दिवशी स्नान करण्याला आणि दान करण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व असतं.
जेव्हा आपण या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करतो त्यावेळी आपल्यामध्ये असणारी नकारात्मक शक्ती किंवा पितृदोष हा निघून जातो आणि यामुळे आपण जे काही उपाय सेवा करतो तर तेव्हा त्या सेवेचा उपायांचा आपल्याला निश्चितच फायदा होत असतो. यानंतर तुमच्या देवघरातील देवी देवतांची पूजा अर्चा तुम्हाला करून घ्यायची आहे आणि या दिवशी देवांना पंचामृताने तुम्हाला स्नान घालायचं आहे. ही सगळी पूजा करून झाल्यावरती तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. आता उपाय करण्यासाठी आपल्याला एक गव्हाची चपाती पोळी जी आहे तर ती बनवायची आहे. जेव्हा तुम्ही ही चपाती बनवणार आहात त्यावेळी त्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचं मीठ घालायचं नाही. अगदी एक छोटासा नैवेद्य जो आहे तर तुम्हाला तयार करून घ्यायचा आहे आणि यानंतर थोडीशी तांदळाची खीर जी आहे तर ती बनवायची आहे. आता खीर बनवत असताना त्यामध्ये आपल्याला तांदूळ, दूध, साखर वापरायची आहे. तांदूळाचीच खीर तुम्हाला बनवायची आहे, कारण पितरांना तांदूळाची खीर जी आहे तर ती अतिशय अत्यंत खूप प्रिय असते. थोडीशी तांदळाची खीर बनवायची आहे. यानंतर ती चपाती तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायची आहे आणि त्यावरून तुम्हाला थोडीशी तांदळाची जी खीर आहे तर ती ठेवायची आहे. यानंतर तुम्हाला एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे आणि 2 अगरबत्त्या किंवा एक धूप अगरबत्ती घ्यायची आहे. या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर यायचं आहे. तुमच्या घराच्या बाहेर आल्यानंतर तुम्हाला दक्षिणेकडे तोंड करून बसायचं आहे. यानंतर 2 अगरबत्त्या ज्या आहे किंवा धूप अगरबत्ती आहे तर तिथे तुम्हाला ती लावायची आहे. जे ताट आपण घेतलेलं आहे तर ते आपल्याला खाली ठेवायचं आहे. पाणी देखील तिथेच ठेवायचं आहे आणि यानंतर तिथे बसून तुम्हाला ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे किंवा एक वेळा पितृस्तोत्राचं पठण तुम्हाला करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या पितरांचं नामस्मरण करायचं आहे. पितरांचं नाव माहीत नसेल तर ओम पितृदेवताय नमः असं म्हणायचं आहे आणि तुमच्या आयुष्यात ज्या काही अडी अडचणी, संकटे आहेत, दुःख आहेत ते दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि आपल्या पितरांची माफी मागायची आहे. आमचं काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा. तुमचा आशीर्वाद कायम आमच्या कुटुंबावरती, आमच्यावरती असू द्या. आम्ही तुमची आठवण जी आहे तर ती नेहमी काढत असतो, अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यांचं नामस्मरण करायचं आहे आणि हा नैवेद्य तिथेच त्यांना खाण्यासाठी तुम्हाला ठेवायचा आहे. ते पाणी देखील तिथेच राहून द्यायचं आहे. संपूर्ण दिवसभर हे ताट तिथेच ठेवून द्या आणि तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे कावळा येतो तर तिथे तुम्हाला हा नैवेद्य जो आहे तर तो कावळ्यासाठी खाण्यासाठी ठेवायचा आहे. एवढा उपाय तुम्ही करून बघा, 100% तुमच्या घरामध्ये कितीही अडी अडचणी किंवा आर्थिक संकटे समस्या असतील तर त्या नक्कीच दूर होतील. आपले पितर जे आहेत तर ते तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुम्हाला सुखी संसाराचे कृपा आशीर्वाद देतील. ज्या घरावर पितरांचे आशीर्वाद असतात त्या घरामध्ये कधीही कसलीच कशाचीच उणीव, चणचण, कमतरता भासत नाही. आणि म्हणून तुम्ही हा एक उपाय जो आहे तर तो शनी अमावस्येच्या दिवशी दिवसभरामध्ये जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळी तुम्ही अवश्य करून बघा आणि कावळ्यांना हे खाऊन घालून बघा. कारण कावळा हा आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप खास महत्त्वाचा मानला जातो आपल्या पितरांच्या सेवेसाठी. तर कावळ्यासाठी तुम्हाला अशा प्रकारे ह्या ज्या दोन वस्तू आहेत तर त्या ठेवायच्या आहे आणि होईल तेवढा आपल्याकडनं अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांचं आपल्याला ध्यान करायचं आहे, आपले जे पूर्वज आहे. कारण पितृदोष हा 3 पिढ्यांचा 7 पिढ्यांचा आपल्याला पितृदोष लागत असतो. त्यामुळे आपण काही वेळा आता बरेचसे जण असं देखील म्हणत असतात की मी खूप सेवा करते, उपाय करते, परंतु आपण अशा काही चुका करतो किंवा आपल्या हातून त्या न कळतपणे घडून जातात, म्हणून आपल्याला काही वेळा त्या सेवेचा उपायांचा फायदा होत नाही. म्हणून आपले पितर जे आहे, आपले पूर्वज जे आहे तर ते खुश असतील तरच आपल्याला आपली प्रगती होते, आपली सेवा जी आहे तर ती भगवंतापर्यंत पोहोचते. म्हणून स्वामींच्या केंद्रामध्ये सुद्धा सांगितलं जातं की अगोदर पितरांची सेवा करा आणि नंतर देवी देवतांची सेवा करावी. तर अशा प्रकारे आपल्याला अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांची सेवा जी आहे तर ती करायची आहे, आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे, ध्यान करायचं आहे आणि नंतरच आपण बाकीचे उपाय तर आपल्या चॅनलवरती लगेच येणारच आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने उपाय करण्याचा प्रयत्न करा. तर चला, अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला आपल्या घराच्या बाहेर कावळ्यांसाठी ह्या ज्या वस्तू सांगितल्या आहेत तर त्या ठेवण्याचा शनिवारी दिवसभरामध्ये केव्हाही हा तुम्ही उपाय केला तरी देखील चालणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.